नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सतत मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, तुमच्या मनातील समज गैरसमज दूर करण्यासाठी मी आज सतत 3-4 वर्षापासून व्हिडिओ तयार करीत आहे. डेफिनेटली तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये त्याचा डेफिनेटली तुम्हाला उपयोग झाला असेल. पण मित्रांनो, आजच्या घडीला जो ज्वलंत प्रश्न माझ्या डोक्यामध्ये आलेला आहे की तो की सर्रास लोक व्हायग्रासारख्या गोळ्या आपल्या मित्राच्या म्हणण्यानुसार, सल्ल्यानुसार आपल्या केमिस्ट जवळच्या केमिस्टकडे जायचं आणि व्हायग्राच्या गोळी सेवन करायची. ते शीघ्रपतनासाठी पण सेवन करतात आणि नपुंसकतेसाठी सेवन करतात. केव्हा केव्हा आपली उगीच आपल्या मैत्रिणीबरोबर, पार्टनर बरोबर आपली मर्दानगी दाखवण्यासाठी, तिला इम्प्रेस करण्यासाठी पण सर्रास उपयोग करून घेतात. मित्रांनो, हे अत्यंत चुकीचं आहे, कारण की आज 5-10 वर्षानंतर ही नपुंसकता इतकी वाढणार आहे की तुम्ही ह्या गोळ्यांचे इतकं सेवन तुमच्या आयुष्यामध्ये वाढवलेलं आहे आणि त्यामुळं फॉरेन कंट्रीचे डॉक्टर पण परेशान आहेत आणि त्याच्यामुळंच त्यांनी एक शॉकवेव्ह थेरपी मशीन त्यांनी डेव्हलप केलेली आहे. ती त्यासाठीच केलेली आहे की व्हायग्रासारख्या गोळ्या औषध घेऊन पण जर कोणाला इरेक्शन प्रॉपर येत नसेल तर त्यांनी शॉकवेव्ह थेरपी या डिव्हाइसचा वापर करावा, ती जे की आपल्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे, पण तो आज आपला विषय नाही आहे. तर मित्रांनो, की उगीच आपल्या मित्राच्या सल्ल्याने किंवा तज्ज्ञांचा सल्ला न घेता तुम्ही स्वतः मेडिकलवरून जाऊन जेव्हा तुम्ही औषधी घेता आणि तुमच्या शरीराचाच तुमचं नुकसान करून घेता आणि पुढं तुमच्या लैंगिक आयुष्याचा विचका करून घेता, हे अत्यंत चुकीचं आहे. मित्रांनो, कोणतीही गोळी घ्यायची असेल ती सर्दी, खोकला, तापेसाठी घ्या किंवा कोणत्याही आजारासाठी घ्या, आपण तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच कोणतेही औषध घेतलं पाहिजे. पण बऱ्याच डॉक्टरांना पण सुद्धा केव्हा केव्हा कल्पना नसते. माझ्या असं निदर्शनास आलं की डायरेक्ट डॉक्टर लोकं पण एकदम व्हायग्रा 100 mg किंवा टाडालाफिल 20 mg चालू करताना दिसतात. पण मित्रांनो, मी डॉक्टरांसाठी पण एक रिक्वेस्ट करणार, पेशंटला पण एक रिक्वेस्ट करणार की सुरुवातीला एकदम मिनिमम डोसपासून आपण कोणतेही औषध चालू केलं तर ते औषध 10, 20, 25, 30 वर्ष आपल्या आयुष्यामध्ये उपयोगी पडू शकतं. पण जर तुम्ही माझ्याकडं 100 पावरच्या 2-2, 3-3 गोळ्या औषधी घेऊन जर तुमचं इरेक्शन होत नसेल तेव्हा तुम्ही माझ्याकडे माझ्या क्लिनिकला येता आणि भेट देता, तेव्हा खरोखरच मला असं वाटतं की कुठेतरी समाजामध्ये अजून पण खूप काही करण्यासारखं आहे, खूप अज्ञान आहे, म्हणून हा आपण व्हिडिओ आज तयार केलेला आहे.
तर मित्रांनो, एकच विनंती आहे, कोणत्याही जाहिरातींना बळी पडू नका. पोर्नोग्राफी बघताना तिथं ज्या जाहिराती असतात ते एकदम चुकीचे असतात, त्या एकदम म्हणजे तुम्हाला फसवणारे असतात. इंटरनेटच्या कोणत्याही जाहिरातींना बळी पडू नका. चांगल्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच औषधोपचार घ्या. आपलं शरीर कोणाच्याही हातामध्ये सोपू नका. कारण दिल्ली, पंजाब, हरियाणाचे लोक जे असतात तिथं डॉक्टर पण नसतात आणि ते सर्रास औषधी विकतात. का माझ्याकडे येणारे 10 पेशंट हे 10 पेशंटपैकी 7 पेशंट हे काही काही औषधी घेऊन येतात, त्यांनी ते पंजाब, दिल्ली, हरियाणा इथूनच मागवलेलं असतं. तुम्ही त्यांना खरोखर फोन करा, त्यांना मला व्हिडिओ कॉल करायचा आहे, तिथं डॉक्टर उपलब्ध आहे का, त्यांचं क्लिनिकल सेटअप आहे का, हे तुम्ही बघा. हे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येणार. तो तुम्हाला सांगेल नहीं साहब हम व्हिडिओ कॉलिंग नहीं करते हैं, हम सिर्फ फोन पे आपको सल्ला देंगे. इथंच तुम्ही समजून जायचं की तिथं डॉक्टर नाही आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला काही शंका कुशंका असतील सर्रास तुम्ही माझ्या कॉमेंटमध्ये लिहा, तुम्ही मला विचारा, मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. धन्यवाद मित्रांनो.